हा, तर नेता मोठा झाला की जनतेला कसं जरा दूर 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 करते. म्हणजे अपॉइंटमेंट घ्या, उद्या या, परवा या, हप्त्यानं या, पंधरवाड्यात या, महिन्यात या, तर कधी दोन दोन महिन्यात या, जसं गडकरी साहेब करते. पण जनतेला कसं आता सध्या कसं आपल्यातला माणूस पाहिजे, विकास करणारा माणूस पाहिजे. तसं रोळकरी साहेबांना विकास केलेलाच आहे, पण कसं विकास कसा की आपल्यातला माणूस महत्त्वाचा. कारण जनता काय आहे, जनता आहे या लोकप्रतिनिधीची मालक. पण आता हल्ली गडकरी साहेब कसं व्ही आय पी झाले, पाच पाच ठिकाणी ऑफिसं खोलून ठेवले जगात, त्याच्यामुळे ते थोडे दूर दूर लोटतात. आणि दूर दूर लोटतात तर नागपूरची जनता काय कमी हुशार आहे का? नागपूरची जनता बी जागी आहे म्हटलं साहेब. थोडंसं कसं दूर दूरपेक्षा आता ते डिसाईड करतील, स्वतःचा निर्णय घेतील की आपल्यातला माणूस कसा निवडून आणू आणि कसा विकास करण, याच मागं त्याचं सध्या लक्ष लागू.
मी प्रणाम करते आणि आपल्या शब्दाला इथे विराम देते. जय हिंद, जय भारत.
बापा बापा बापा, हे एंट्री मस्तपैकी करोडो रुपयाची गाडी, पण गाडीला हरकत नाही आपली म्हणायची, पण राजा ते सिक्युरिटी फिक्युरिटी पाहून भेदारून जाते ना पुरा माणूस. आता सर्वसामान्य माणसाला ते बंदुका दिसले की जवळच तर येत नाही तो. आणि तुम्ही वारंवार भाषणाने सांगत राहता की आम्ही साधे माणसं, मला सिक्युरिटीची गरज नाही, फलानं नाही, ढमकं नाही. मग हे कहाले खर्च इतका या सिक्युरिटीवर? त्याच्या बंदुका पाहिल्या तर राजा पाच पाच फुटाच्या बंदुकाच आहेत. सामान्य माणसाला तेच तर म्हणून राहिलो मी, आपल्यातला पाहिजे सामान्य नेता, नको तो व्ही आय पी.
अलग विदर्भ का राज्य होना चाहिए, ये भारतीय जनता पार्टी के भुवनेश्वर में राष्ट्रीय कार्यकारिणी में प्रस्ताव पास हुआ है।
दहा वर्षा पहिले राजा तुम्ही सांगत जा की विदर्भ वेगळा करू, विदर्भ वेगळा करू, विदर्भ वेगळा करू, आणि म्हणजे वेगळा झाला तर बा आपले प्रगती होईल. पण फक्त इलेक्शन आलं की आपला विदर्भाचा मुद्दा येते. आणि जरा नागपूरकरांना पाहिला आहे की जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा तुम्ही मतासाठी काय तो विदर्भ वेगळा करू, आणि दहा वर्ष झाले विदर्भाचं नावही तोंडून नाही निघलं राजा. कसं नागपूरकर झोपेल थोडी आहेत, मस्त डोळ्यानं पाहू राहिले आणि तुमचे खोटे नाटे बोलायचे जे काही गोष्टी होत्या ते रेकॉर्ड दिमागात करून घेऊ राहिले.
मेरा कोई लड़का राजनीति में नहीं है.
देखो अभी तुमने बोला कि बा मेरा एक भी लड़का राजकारण में नहीं, पण धंधे पानी बिजनेस कौन संभालेगा, ये तो बात सही. और मला <laughs> असं म्हणायचं आहे साहेबाले की बा नेते मोठे आहात तुम्ही, बिलकुल व्यापार एवढा वाढला की आपले जगात ऑफिसेस आहेत, प्रगतीची गोष्ट आहे, अभिमान वाटते आम्हाला मराठी माणसाचा. मात्र जरा व्यापार व्यापार व्यापार, व्यापारी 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 याच गोष्टीचा विकास आपल्याकडून होतो आहे. पण साध्या लोकांचा तरी विचार करा की एखादा गरीब माणूस किती कमाई करत असेल. आता तुमच्याच पोराचा टर्नओव्हर किती हजार कोटी रुपये आहे वर्षाचा, हे तुम्हीच सांगितलं. जनता पाहू राहिली ना नागपूरची, मग काय तर.
मी तर आता यावेळी लोकसभेत ठरवून टाकला अनंतराव, पोस्टर नाही लावणार, बॅनर नाही लावणार, चहा पाणी नाही करणार. द्यायचं तर मत द्या, नाही तर नका देऊ.
प्रचार करणार नाही, प्रचार करणार नाही असं पहा, तुम्ही सांगितलं की नाही प्रचार करणार नाही, कोणतं बॅनर लावणार नाही, कुठंच जाणार नाही. काल परवा तुम्ही महाल्ले होते आणि काढलीच ना लोकसंवाद यात्रा, म्हणजे धडकी जरा भरेल आहे ना मनात की बा आपलं काही वीस पंचवीस होऊ शकते. त्याचं कारण म्हणजे आता तुम्हीच म्हटलं होतं की बा काढणारच नाही, प्रचारच करणार नाही, देशांत ध्यान किती बापा ठसन. पण नागपूरकर बरोबर डोक्यात ठेवून आहेत की साहेबांना तर म्हटलं होतं की प्रचार करणार नाही.
आता म्हणजे सर्वसामान्य माणसाला त्याचा कंटाळा आला.
हम्म, आता खरं बोलले साहेब तुम्ही की नागपुरातल्या सर्वसामान्य माणसाले तुमचा कंटाळाच आला. बिलकुल शंभर टक्के कंटाळा आला, शंभर टक्के मार्क देतो तुम्ही तुम्हाला. कारण सध्या नागपूर करायला कसा नवा विकास करणारा सर्वसामान्य विकास पाहिजे, कष्टकरी श्रमकरी यायचा विकास करणारा पाहिजे. पटलं असन तर ढकला पुढे, होऊ द्या ना व्हायरल. रोड बनवणारे रोड करी नागपूरची जनता काय करी सांगू, विचार करीन मत मारी आता. म्हणून जरा हिशोबात आणि एकदम पद्धतशीरमध्ये विकास पुरुष सामान्य घरातला सामान्य असलेला नागपूरकर त्यांना हवा, नवे व्यापाऱ्यांना मोठं करणारा.